कालच्या 25 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी आमदार सुभाषराव साबणे साहेब, माजी आमदार घाटे साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज होटाळकर अशा विविध नेत्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. त्या प्रवेश सोहळ्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. त्यानंतर 28 तारखेला काँग्रेस पक्षाचा प्रवेश सोहळा झाला. आमच्या प्रवेश सोहळ्यामध्ये आम्ही विकासाच्या बाबत चर्चा केली. येणारी निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेची निवडणूक हे शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि शहराच्या विकासासंबंधी असते. परंतु कालच्या झालेल्या सभेत त्यांनी जे काही प्रकारचं वक्तव्य केले तर त्यासंबंधी पत्रकारांना खुलासा व्हावा, तुमच्या माध्यमातून देगलूर शहराच्या लोकांनी कळावं खरं खोटं, यासाठी आपल्याला इथे विनंती केलेली आहे. आम्ही काय सर्व पत्रकारांना बोलावलं नाही, पत्रकार परिषद म्हणून नाही, पण काही सहकाऱ्यांना फोन केले होते काही मित्रांनी, त्यामुळे आपण इतके इथं उपस्थित झालात. बाकी जे काही लोक आले नाहीत त्यांना आम्ही काही निमंत्रण दिलं नव्हतं, आपल्याला सहज सुचलं म्हणून बोलवलं आहे. तर आपल्याला कालच्या त्या सभेत आमच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला खुलासा.
माजी नगराध्यक्षांनी काल कडाडून टीका केलेली आहे तुमच्यावर. या ठिकाणी तुमचे जे उमेदवार आहेत, कोणी गुटखा चालिते, कोणी मटका चालिते, अशा पद्धतीचे उमेदवार आहेत म्हणून त्यांनी टीका केलेली आहे. सर, त्याबद्दल काय म्हणणार?
माजी अध्यक्षांच्या विरोधात मी निवडणूक लढवली होती. माझा त्या निवडणूक पराभव झाला होता. मी मोठ्या मनात तो पराभव स्वीकारले होता. त्यांनी कालच्या सभेमध्ये माझा उल्लेख धनदांडगा म्हणून केला. ते एका सेवकाचे मुलगा आहेत म्हणून सांगितले. कोण कुणाच्या घरात जन्म घ्यावा आपल्या हातात नसतं. मी शिक्षकाचा मुलगा आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्याच्या उपस्थितीत जाहीर असं आवाहन करतो, माझ्या कुटुंबाची संपूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करायला तयार आहे. त्यांच्या कुटुंबाची प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला सांगा. गरिबाची प्रॉपर्टी श्रीमंताला आणि श्रीमंताची गरिबाला. देगलूरला कळू द्या कोणाकडे प्रॉपर्टी किती आहे ते.
आता तुम्ही विरोधी पक्षनेता म्हणून या 5 वर्षामध्ये जशी भूमिका निभावायला पाहिजे होती त्या पद्धतीनं तुम्ही ती भूमिका निभावली नाही असं अनेक जणांचं म्हणणं आहे, याबद्दल काय सांगा?
मी स्वीकृत सदस्य होतो आणि विरोधी पक्षनेता ज्यांना केलं होतं ते आता त्यांचे उमेदवार आहेत, त्यामुळे ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावेळेस सगळ्यात जास्त नगरसेवक तुमचे होते, त्यावेळेस काही जणांनी त्या ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे अनेक जे ठराव झाले होते त्यामध्ये जेवढा भ्रष्टाचार तुम्ही जसं सांगता अनेक जणांकडून असं ऐकायला मिळते की भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, तर त्या संदर्भात आवाज का नाही उठवला?
मी कालच्या 25 तारखेला आपल्या सगळ्या सांगितलं सभेमध्ये, आम्ही 10 वर्षात काय काय कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवतो किंवा सांगिततो तुम्हाला. त्यांनी जी जी कामं केलीत तुम्हाला घेऊन जाऊन कामं दाखवाय, कुठं कुठं कामं केलीत, किती कोटीची कामं झाली, 100 कोटी, 150 कोटी, 200 कोटी. आपल्या सर्व पत्रकारांनी घेऊन जावं आणि जागरून कामं दाखवावे, ते तुम्ही जनतेला दाखवा, तुमच्या लक्षात येईल किती कामं झाली ते.
सर, कालच्या वक्तव्यामुळे आज सोशल मीडियावर प्रचंड आज मुसलमान जे आहेत 15,000 ते 17,000 मुस्लिम मतदान आहे आणि त्यांचा संतापाची लाट आहे की जिल्हाध्यक्ष या नात्याने फक्त तिघाचंच नाव आहे, त्याच्यामध्ये मुस्लिमांचा उल्लेख केला नाही. याबद्दल
तीन वार असेल.
आता माझं आडनावमध्ये वारच आहे, इथं शाखावरचं आडनाव वारच आहे, नारलावार, मोतेवार, आपल्या शहरामध्ये अनेक समाजामध्ये वार आडनाव आहे. पण त्यांनी काही समाज, मोजके समाज धरून ते राजकारण करत आहेत. आम्हाला राजकारण शहराचं करायचं आहे, विकासाचं करायचं आहे. आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही. फक्त काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचे मतं घेऊन अध्यक्ष होतात, पदाधिकारी होतात, परंतु मुस्लिम समाजासाठी त्यांनी काय केलं आहे एक ठोस काम दाखवावं त्यांनी.
ॲडव्होकेट मोहसिन वकील साहेबांनी असं म्हटलेलं आहे की सेक्युलर आहात आम्ही आणि ते जे गेले ते सेक्युलराचं हे सोडलेत आणि जनता दलाच्या काळापासून आम्ही त्यांच्यासोबत होतो, पण सेक्युलर आम्ही सोडणार नाही, त्यासाठी आम्ही इकडे आहोत.
माझ्या राजकारणाची सुरुवात आदरणीय ॲडव्होकेट मोहसिन काझी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली. मोहसिन साहेब आमचे गुरु होते, पण त्यांना वक्तव्य शोभणारे नाही. ते स्वतः सदस्य असताना 97ला शिवसेनेचे कैलासवासी गोविंदराव टेकाळे हे शिवसेनेचे नगराध्यक्ष झालेत, तेव्हा त्यांना पाठिंबा होता.
काल
त्यामुळे काँग्रेस पक्षानं सेक्युलर भाषा करू नये. त्यांनी अनेक वेळ तडजोड राजकारण केलं आहे. जेव्हा बाळासाहेब ठाकरे मुस्लिम समाजाबद्दल अतिशय खालच्या भाषेत बोलत होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत युती केलेली आहे. त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची भाषा करूच नये.
सर, प्रामुख्याने आता येणारी जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, ती सेक्युलरिझम या अनुषंगानेच लढवण्याचा प्रयत्न होतोय. खरं तर देगलूरमध्ये आज तागायत हे सर्व समाज एका जागी गुन्ह्या गोविंदान नांदतोय, हा केवळ निवडणुकीपुरता मुद्दा आहे का? काय वाटतं तुम्हाला?
देगलूर शहर हे समाज विचार शहर आहे, याच्यात कोणाचं दुमत नाही. आजपर्यंत जे राजकारण शहरात झालं त्या पद्धतीने झालं, परंतु आता त्यांनी जातीवाद निवडणुकीच्या माध्यमातून उपळून काढून शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही आजही सांगायलो, आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे. आम्ही 10 वर्षात जी कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत किंवा सभेत सांगितलेली आहेत. त्यांनी जी काही कामं केली 5 वर्षात ते आपल्याला दाखवावी, आपल्या माध्यमातून ते शहरात पाहायला मिळतील.
दुसरं असं एक उदाहरण सर, काल त्यांनी महाराष्ट्रामधला पहिला उमेदवार त्यांनी जाहीर केला नगराध्यक्ष. सर, राष्ट्रवादीकडून कोण राहणार आहे उमेदवार?
आमच्या पक्षाची कोर कमिटी आहे, आमचे नेते जिल्ह्याचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि ही जी निवडणूक जी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावच्या मार्गदर्शनाखाली लढवली जाणार आहे त्याची कोर कमिटी आहे. जिल्हाध्यक्षांनी घाटे साहेब माजी आमदार, त्यानंतर व्यंकटपाटील गोजेगावकर आणि मंगल देशमुख आलूरकर या तिघांची समिती नेमलेली आहे. ते समिती शहरामध्ये येईल, प्रत्येक उमेदवाराची चर्चा करेल. ज्या ठिकाणी अधिकचे उमेदवार आहेत तिथं बाकी उमेदवारावर चर्चा होईल, अध्यक्षपदासाठी जे जे उत्सुक आहेत त्यांची चर्चा होईल आणि सर्वसंमतीने उमेदवार निवडला जाईल.
काल माजी नगराध्यक्ष
सर, वंचित बहुजन आघाडीच्या एका शहर अध्यक्षानं म्हणलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पद मुस्लिमला देण्याचे असे त्यांचं ऐकण्यात येत आहे असे ते म्हणलेले आहे.
जेव्हा आरक्षण OBC जाहीर झालं तेव्हा मी आसिफ पटेलला फोन केला होता की OBC आरक्षण सुटल्यानंतर निवडणुकीसाठी तुम्हाला तयारी करावं लागेल. पण 15 मिनिटानंतर जेव्हा महिला निघालं तेव्हा आसिफ पटेल म्हणाले की आमच्या समाजाच्या महिला राजकारणामध्ये येऊ शकत नाहीत किंवा आम्ही राजकारणात भाग घेऊ शकत नाही, त्यामुळे आणि OBC अध्यक्षपद असल्याकारणानं आणि अध्यक्ष 5 वर्षासाठी आहे, तर आमच्या महिला जनरली ह्या निवडणुकीत येत नाहीत, त्यामुळे आमच्या त्यावर विचार करू नका.
कालच्या सभेमध्ये माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिरसटवार यांनी असं म्हटलेलं आहे की स्वर्गवासी नीलमवार साहेबांना ऐन वेळेस महिला OBC निघाल्यानंतर आपण त्यांना सोडून वाऱ्यावर सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये गेल्या, त्यांनी त्यांना सोडण्यात आले, त्याच्याबद्दल काय?
आमची पहिली बैठक 3 तारखेला मुंबईला होणार होती, त्या तारखेचं सर्वांना निमंत्रण होतं. त्यानंतर काही कारणं ती बैठक 9 तारखेला ठरली. 9 तारखेलाही पंतप्रधान मोदीचा दौरा असल्याकारणानं ती बैठक रद्द झाली. आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि तुम्हाला माहिती आहे की आरक्षण केव्हा निघाले, ते अगदी चुकीचं आहे. ज्यांनी नीलमवार साहेबांच्या विरोधात आयुष्यभर निवडणुका लढवल्या, बिनविरोधीच त्यांना सोडलं नाही मेजॉरिटी नसताना, त्या लोकांनी नीलमवार साहेबांबद्दल बोलू नये.
सर, प्रामुख्याने आपणाला स्वर्गीय मशनाजी निलमवार त्याचबरोबर इतर जे काही आपले गुरुवर्य म्हणून मानले जातात, खरंच त्यांच्यावरती तुम्ही त्यांच्या जे काही वारसदार आहेत त्यांच्यावरती अन्याय करता किंवा त्यांना साथ देत नाही अशा पद्धतीचं काँग्रेस कमिटीकडून आपल्यावरती वारंवार बोललं जाते, त्यावर प्रतिउत्तर म्हणून काय सांगाल?
1986पासून नीलमवार साहेबांच्या मृत्यूपर्यंत मी त्यासोबत होतो. त्यांचा एक प्रामाणिक मित्र म्हणून त्याच्यासोबत मी काम केलो. माझ्याकडून ते अनेक गोष्टीचा त्यांनी माझ्याकडे मांडायच्या, आम्ही एकत्र बसून मी त्यांनी सल्लामसलत करून करत होतो सगळ्या गोष्टी. त्यांच्यानंतर त्यांच्या चिरदेवाला बिनविरोध नगरसेवक करणे असेल, उपाध्यक्ष असेल किंवा आईला त्याला तिकीट देणं असेल किंवा उपाध्यक्ष करणं असेल किंवा गटनेता करणं असेल, हे सर्व काम मी केलंच आहे. एवढंच नाही तर कैलासवासी मशना नीलमवार यांचा पुतळा नगरपरिषद बसवला मी, व्यापारी संकुलाला नाव दिलं, दवाखान्याला नाव दिलं आणि जे लोक पुतळा बसवताना विरोध केलेत ते लोक आज नीलमवारचं नाव घेत आहेत, ज्याने आयुष्यात नीलमवार साहेबाला पाहिलं नाही कधी, ते नीलमवार साहेब बोलत आहेत. मी 86पासून ते मर्जेपर्यंत एक सच्चा मित्र म्हणून सोबत होतो आणि वारसा रक्तातून येत नव्हतो, विचारचा होतो वारसा, त्याच्या विचाराच आम्ही काम करायलो, त्यामुळे ते खरा वारसा ते म्हणता येणार नाही. आमचं जो काम चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे खरं विकासाचं काम आहे.
सर, देगलूरचे धर्मगुरू मुफ्ती साहेबांचा फोटो वापरण्यात आला.
मग त्यामध्ये एक
ते राजकारणापासून, आमदारपासून, खासदारपर्यंत राजकारणात नाही, परंतु त्यांना त्यांचा फोटो वापरण्यात आला, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. मोती साहेबाला तुम्ही याबद्दल विचारा.
सर, तुम्ही जसं सांगताय की तुम्ही विचारायचं राजकारणाचा वैचारिकता आहे, त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने एक मुद्दा असा समोर येतोय, तुम्ही जसं काल एक त्यांनी वक्तव्य केलं की वाऱ्यावरती त्यांनी सोडलंय की नीलमवार परिवारांना, मग तुम्ही त्यांच्यासोबत का बैठक वगैरे तुमची झाली नव्हती का? का तुम्हाला पक्ष OBC सुटल्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं? तुमचे समन्वय तुमच्या दोघांमध्ये आला नाही का?
त्यांनी स्वतः भाषणात सांगितलं आहे की आम्हालाही ऑफर होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या, पण आम्ही समाजवादी विचाराचे किंवा सेक्युलर म्हणून काँग्रेससोबत गेलो. पण माझं असं ठाम मत आहे की काँग्रेस हा सेक्युलर पक्ष नाही.
काँग्रेस पक्ष हा मुस्लिम धर्मियांचा फक्त निवडणुकीत फायदा घेऊन निवडणुका जिंकतो, त्याशिवाय मुस्लिम समाजाला काही देत नाही.
ओके.
कालच्या अजितदादा यांच्या सभेपासून माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर आणि व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांचा नाराजीचा सूर निघत आहे. ते पक्ष सोडून जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.
त्याबद्दल मला काय माहिती नाही, ते म्हणजे ज्येष्ठ पातळीवर चर्चा आहे, ते मला त्यातलं काय माहीत नाही, पण असं होणं शक्यही नाही.
सर, क्या मुद्दे रहेंगे चुनाव में आप?
मैं आपको पहले दिन से बोल रहा हूँ, आज ही बोल रहा हूँ, हमारा एक ही एजेंडा है विकास का. हमने 10 साल में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के माध्यम से देगलूर शहर में जो विकास किया, वो विकास के बल पर हम वोट मांगने वाले हैं. और 5 साल में कांग्रेस पार्टी ने देगलूर का विकास कैसा किया, ये हम लोगों को बताने वाले हैं. और मेरे आप सभी को विनती है कि कांग्रेस पार्टी के नगर पालिका में जाके मालूमात लो, ये 2017 से 22 तक देगलूर शहर में कितना निधि आया, कहाँ का काम हुए, और आप कैमरे लेके वहाँ पर जाओ, आपको सब मालूम हो जाएगा और आपके माध्यम से जनता को मालूम हो जाएगा.
ड्रेनेजची 54 कोटी योजनाचं काय बट्ट्याबोळ झालं तेही पाहते.
नाही, अनेक वर्षापासून ड्रेनेज लाईनचं काम सुरू झालं नाही सर, नवीन दिलेलं नाही आहे, ते आजपर्यंत बंद आहे.
ते चूक कुणाची आहे आता तुम्ही सांगा. आता मी योजना मंजूर करून आणली, भूमिपूजन केलं, मग नंतर सरकार कुणाचं होतं, त्यांना त्यात काम करायला यश आलं का, ते तुम्ही त्यांना विचारा.
पण काही जणांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये
तुम्हारी सत्ता अगर नगर पालिका में आती है तो ये काम कंप्लीट कर देंगे क्या आप गटार योजना?
यामध्ये तुम्ही जे सांगताय गटार योजनेचं, याच्यामध्ये साठवलोट करून आतापर्यंत देगलूर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस या दोघांनी त्याच्यामधले निधी लोटला असं अनेक जणांची चर्चा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासावर चालणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचे आमचं कोणतेही साठवण नव्हतं. जे लोक आमचे आज काँग्रेसमध्ये गेलेले आहेत त्यांनी नगरसेवक असताना सुद्धा काँग्रेसबरोबर होते, हे आपलं सगळं सिद्ध होते आता.
तुमच्याकडे जेवढे सदस्य हे दाखल झाले त्याच्यावर त्यांनी कडाडून आरोप केलेला आहे, आपण त्यांना काय सांगणार?
काल जे प्रवेश सोहळा झाला त्यांनी 4 माजी अध्यक्ष सांगितले होते, 4 अध्यक्षांचा प्रवेश झाला का सांगा तुम्ही? 23 आणि 8 32 31 नगरसेवक सांगितले होते, ते झालं का? तेवढं जाऊ द्या, त्यांच्यासोबत 12 नगरसेवक निवडून आले होते, ते 12 पैकी किती होते सांगा व्यासपीठावर काल.
काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आलात तेव्हा माझ्या प्रभागातून 4चे 4 पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून 4चे 4 पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त 2च निवडून आले होते. तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलं होतं तेव्हा. त्यानंतर 2016मध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं. त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो 2016मध्ये. उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदाचा अतिरिक्त प्रभार दिला होता. तेव्हा आणि आज माझ्या शख्सियतमध्ये, माझ्या व्यवहारात काय फरक पडला आणि तेव्हा मी चांगला होतो, आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो. आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे.
2016मध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे 12पैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत? का त्यांना सोडून गेलेत? काहीतरी काहीतरी त्यांचं असेलच, एक दिकाशाही चालली, हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहीत आहे. मग त्या 12पैकी आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे.
तुम्ही सुद्धा
आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः पाहावे त्यांचं.
सर, यापूर्वी तुम्ही ज्या कमिटीमध्ये होता किंवा ज्या त्यांच्यासोबत होता, किती वर्ष कोणासोबत होता, हे जर उलगडा आपण सांगितलं तर.
मी 2011पासून काँग्रेसमध्ये होतो. 2000 काउन्सिल जेव्हा संपली, आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिगाशाही पटलं नाही. मीच नाही, माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले. अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असत्या. त्यांचं कार्यकाळ, त्यांचं एक दिखाशाहीपणा, नगरपालिकेत मिटिंग न घेता घरी मिटिंग बसून घरी सह्या मारणे, हे सगळं प्रकार तर सगळ्या देगलूरलाच माहीत आहे.
मग त्यांनी काल एक आरोप केला होता की अवैध व्यवसाय करणारे आहेत म्हणून त्यांनी जाहीर सभेमध्ये बोलले, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
त्यांनी त्यांनी अवैध व्यवसाय करत म्हणतात ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का, म्हणजे माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन.
नाही, गांधी चौकातून लॉटरी तिकीट ते मटक्यापर्यंतचा आणि पत्त्यापर्यंत
हे बघा, आता व्यवसायाचं
हा व्यवसाय आहे म्हणून त्यांनी भर सभेमध्ये म्हटलं गेलं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
नाही नाही, व्यवसायाचं माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज. जे असतील ते वडिलाच्या काळात होते, आज काहीच नाहीत. आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत, त्यांच्याकडे बी दारूवाली आहेत, त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत. लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही बी. व्यवसायाचं तुम्ही विकासावर बोला, वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला 2011पासून आतापर्यंत मी चांगलं वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का?
तुम्ही त्यांच्याकडून जात असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली का, आम्ही तुमच्या पक्ष या पक्षामध्ये जात आहोत म्हणून?
नाही, मुख्य पक्ष सोडण्याचं कारण काय?
तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण. 2016मध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो, त्यांना निवडून आणलो, सोबत राहिलो, सोबत केल्या सगळं, उपाध्यक्ष झालो, त्याच्यानंतर 2.5 वर्ष उपाध्यक्ष मुफ्तीसाहेब झाले. पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही. त्यांची नुसती एक दिखाशाही, मी म्हणलेले कायदा.
हिटलरशाही पद्धतीनं चालत होतं का?
तसंच चालत होतं, अजून काय चालत होतं काय देगलूरला माहीतच आहे ना कसं चालत होतं.
मग तुम्ही त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन का आवाहन केलं नाही बाबा या पद्धतीचा कारभार चालू आहे देगलूरमध्ये?
प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं काही विषयच नव्हतो ना तेव्हा.
नाही, तरीही तुम्ही आता उपनगराध्यक्ष म्हणून तेव्हा तुम्ही होता.
नाही नाही, तेव्हा सोबत होत्या, सोबत राहिल्या, पटलं नाही, बाजूला झाल्या. मीच झालं नाही, अशी माझ्यासोबत अनेक नगरसेवक बाजूला झाले.
पिछले निवडणूक में, एक मिनट, पिछले निवडणूक में कांग्रेस के 4 से 5 नगर सेवक कांग्रेस से दूर रहे, क्या वो इस बारे में आपके संपर्क में है?
आज संपर्कात तर राहतील असं वाटते, पण पाहू काय होईल ते. नुसतं नगरसेवकच नाहीत, नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंगमध्ये होते, म्हणजे रनरअप होते.
तुमच्या संपर्कात आहेत का?
आहेत, भरपूर आहेत तसे.
मेरा एक सवाल, एनसीपी में आने के बाद अभी आपको कैसा लग रहा है? क्या आपको न्याय मिला?
नाही, मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून झाली. निलमा साहेब असताना आम्ही सगळे जनता दलातून आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो. तेव्हा काही आमच्यात थोडं बहुत अनबन झालं होतं, मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. पण तिथं काही 10 वर्ष राहिलो, पण त्यांचे काही जे पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाहीत. पण जिथे गेल्या तिथे इमानदारीने राहिल्या, तिथं कधीच बेईमानी केली नाही आम्ही. वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे. हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त राहते इथं. आणि इथं असं एकदिकारशाही राहत नाही कधी. सगळ्याला घेऊन चालणं, सगळ्याचे मत जाणून घेतलं जाते इथं. त्यामुळे वापस मी राष्ट्रवादीत आलो.
अवैध धंद्याचं नाव तुम्हाला लावून तुमचं या ठिकाणी नाव खराब करण्याचा प्रचार चालू आहे.
ते जनता ठरवेल आता, त्यांनी काही म्हणतील, जनता ठरवेल आता.
याच बाबतीमध्ये तुमचं आव्हान काय आहे? तुमच्यावर जे टीकात्मक त्यांनी टीका केलेली आहे.
नाही, मी वैयक्तिक पातळीवर त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. त्यांना वैयक्तिक पातळीवर काही बोलू द्या, ते जनता ठरवेल माझं. मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलल आणि मला देगलूर शहराचं विकास करायचा आहे आणि देगलूर शहराचं करत असताना 25 वर्षाचं विकासाचं विजन ठेवून करायचं आहे. आज तुम्ही नुसतं करायचं नाही, उद्या शहरामध्ये रस्ते नाले होतील पण चांगल्या क्वालिटीचे व्हावं, रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप व्हावं, रस्ते नाल्यासोबत स्मारकं चांगले व्हावं आणि लोकांना जे आज सुविधा नाहीत, आज तुम्ही बघा कुठेही जा, भाजीपाला मार्केट जा, कुठेही जा, नुसतं ट्रॅफिक जाम आहे. आमचे माय बहिणी हिंडतात तर त्यांना त्रास होते तिथं, कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही आणि आज पाणी पुरवठासुद्धा व्यवस्थित होत नाही. कधीही ऐका तुम्ही, मोटर जळाली, लाईट नाही, कमी दाबानं आहे. भूमिगत गटार योजना 54 कोटीची योजना पदमा साहेबाच्या काळात मंजूर होऊन 9 वर्षात ते आज बी कार्यान्वित होईना आणि ज्या दिवशी चालू होईल, एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालं तिथं, ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी बंद होईल. आम्ही बी सोबत होत्या, पण आम्हाला कधी तिथं बोलण्याचा अधिकारच नव्हतं, त्याच्यामुळं हा विषयच नव्हतं तिथं.
आपका नाम राष्ट्रवादी कांग्रेस से अध्यक्ष पद के लिए बाहर चर्चा में बहुत है, लेकिन आने वाले दिनों में एमआईएम, शिंदे गट, शिवसेना और भी बहुत सारे पार्टियां मैदान में आने वाली है। वोट डिवाइडेशन की पॉलिसी पे आप कैसे?
नहीं, वोट डिवाइडेशन का इसका क्या है, हम हमारे मत मांगेंगे, हम हमारा विकास का एजेंडा ले जाएंगे.
उसका फायदा किसको होगा?
नहीं, फ़ायदा वो अब मैं कैसा बोल सकता हूँ आज?
देगलूरची जनता.
नाही, नाही.